आपण आहोत आत्ता सावेडी येथील श्रमिक नगरमध्ये. ही सर्व विडी कामगारांची वसाहत आहे आणि ह्या वसाहतीमध्ये हे आता आपण जाऊया रवी पासकंटे यांच्या घरी. इथं एक गणपतीचा असा भव्य दिव्य देखावा तयार केलेला आहे. घर अत्यंत छोटं आहे, पण यांचं मन मात्र खूप मोठं आहे. हे दरवर्षी वेगवेगळ्या विषयावरती आरस करत असतात. आपण पाहूया त्यांच्या घरामध्ये आता आपण प्रवेश केलेला आहे आणि त्यांचा आता आपण हा देखावा पाहतोय.
तुम्ही लावा तुमचे.
रवी पासकंटे यांनी हा देखावा तयार केलेला आहे. जेजुरी गडाचं जे कैलास शिखर आहे त्याचा आपण पाहू शकतो. या ठिकाणी अत्यंत सुबक अशी स सजावट त्यांनी आणि हा देखावा त्यांनी साकारलेला आहे की जे आपले पुष्ट्या असतात, जे बॉक्सला वापरले जातात, त्या पुष्ट्यांपासून त्यांनी हा सगळा देखावा तयार केलेला आहे. त्यांनी त्यांच्या कुटुंबियांनी पूर्णतः रंगून आणि स्वतः सर्व हे हाताने तयार केलेले आहे त्यांनी. आपण हे पाहू शकतो. ही दीपमाळ अत्यंत सुरेख आहे. ही एक दुसरी दीपमाळ आहे. ह्या ओवऱ्या आहे, तिथं त्यांनी गणेशाचं वाहन उंदीर हे ढोल वाजवताना, तबला वाजवताना दाखवलेले आहे. अत्यंत सुबक असलेला हा देखावा आहे आणि हा संपूर्ण हाताने बनवलेला आहे. ह्यांना साधारणतः बनवण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागतो. यांचं कुटुंब दिवसभर काम करतं व दरवर्षी संध्याकाळच्या वेळेस हे गणपतीची हा देखावा आहे हा पहा बनवण्याचं काम करतं आणि परिसरातील लोकसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती येत असतात पाहण्यासाठी. तिला सुद्धा मल्हार मार्तंडासारखा पिवळा भव्य टिळा लावण्यात आलेला आहे. आणि जर आपण पार्श्वभागीवर जर पाहिलं तर भगवान शंकर ध्यानस्थ बसलेले आहेत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.